नमस्कार मंडळी, the one with art या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मंडळी, मकर संक्रांत हा महिलांचा आवडता सण अगदी जवळ आला आहे आणि त्या सणाला जे सुवासिनी वाण वाटतात ते वाण काय द्यायचं हा प्रश्न तुम्हाला पडला असेल, मलाही पडलेला आहे. तर आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक सुंदरशी छानशी रांगोळी, करायला सोपी. तर बघूया या रांगोळीसाठी काय साहित्य लागतं ते. तर या रांगोळीसाठी लागणारं साहित्य आहे हे सगळे 6 नंबरचे मणी आहेत. एक गोल्डन घेतला मी, एक हा जांभळा घेतला आहे आणि हा पिंक घेतला. तुम्ही तुमच्या मनाने कुठलाही रंग घेऊ शकता. हा 50 नंबरचा धागा, त्याच्यानंतर ही 7 नंबरची नीडल आणि ही कात्री. तर करूया सुरुवात या कलाकृतीला. तर ह्या कलाकृतीला करताना पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, एक 8चा गोल करून घ्यायचा आहे. 8 मणी ओवून, मी गोल्डन मणी घेतले आहे, तुम्ही कोणत्याही रंगाचे मणी घ्या, काही प्रॉब्लेम नाही. एकाच रंगात करा किंवा शेडमध्ये केलं तरी चालेल. मी आता एका सिंगल रंगामध्ये ही करून दाखवणार आहे, तुम्हाला समजायला सोपं जावं म्हणून. तर या ठिकाणी आपण 8 मणी ओवून घ्यायचे आहेत आणि 8 मणी ओवून या धाग्याला पक्की एक गाठ पाडून घेणार आहे. तर ह्याच्यामध्ये आपण काय केलं, गाठ पाडून हा धागा पूर्ण फिरवून घेतला. आता आपल्याला काय करायचं आहे, पाहू शकता तुम्ही, एक हा जांभळा मणी घेतला, 4 पिंक घेतले, एक परत जांभळा, 2 4 पिंक आणि एक जांभळा, असे एवढे मणी आपण घालून घेतले आहेत. 8 आणि 3 11 मणी, एक जांभळा 4 पिंक, एक जांभळा 4 पिंक आणि एक जांभळा. आता आपण ज्या मण्यातून सुई काढली त्याच मण्यातून सुई काढून पुढच्या मण्यापर्यंत सुई घेऊन जायची अशा पद्धतीने. आता आपल्याला काय करायचं आहे, एक जांभळा मणी, त्याच्यानंतर 4 पिंक मणी, 1 2 3 आणि 4, 4 पिंक, त्याच्यानंतर परत एक जांभळा आणि 4 परत पिंक, 1, 2, 3 आणि 4 एवढे मणी आपण घालून घेतले आहेत. एक जांभळा घातला, 4 पिंक घातले, एक जांभळा आणि परत 4 पिंक. आता हा धागा काय करायचा, हा जो अगोदर ओवलेला जो सर्कल होता त्याच्यातल्या जांभळ्या मण्यातून सुई आपल्याला काढून घ्यायची आहे आणि ती पुढच्या गोल्डन मण्यातून त्याच्या पुढे आणखी एका गोल्डन मण्यातून सुई काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता परत सेम प्रोसेस करायची, परत एकदा करून दाखवते. एक जांभळा मणी, त्यानंतर 4 पिंक, 1, 2, 3 आणि हे 4 पिंक, एक परत जांभळा आणि परत 4 पिंक, 1, 2, 3 आणि 4. पहा किती मणी ओवलेत, 10 मणी ओवलेत. एक जांभळा, 4 पिंक, एक जांभळा आणि 4 पिंक. परत काय करायचं, ह्या पहिल्या डिझाईनमधल्या जांभळ्या मण्यातून सुई काढून घ्यायची आणि पुढे 2 गोल्डन मण्यातून सुई घेऊन जायची. हीच प्रोसेस आपल्याला आता रिपीट करायची. मी इथपर्यंत करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. पहा, तर इथपर्यंत मी करून घेतलेलं आहे. आता हा धागा आपल्याला या पुढच्या मण्यातून काढून एक याच्यामधला एक गोल आपला राहिलेला आहे. आता आपल्याला ह्या जांभळ्या मण्यातून पुढच्या सुई काढून घ्यायची आहे आणि जांभळ्या मण्यातून सुई काढून 4 पिंक घालून घ्यायचे आहेत. 4 पिंक, एक जांभळा आणि 4 पिंक. 4 पिंक घातलेत मी आणि आता एक जांभळा घ्यायचा आहे. आता परत 4 पिंक टाकून घ्या. 1, 2, 3 आणि हे 4, असे 4 पिंक मणी घालून घ्यायचे आणि हा धागा या जांभळ्या मण्यातून बाजूच्या काढून घ्यायचा. अशा पद्धतीने हा आपला पहिला राऊंड कंप्लीट झाला. आता पुढे काय करायचं ते बघूया. ही सुई आपल्याला वर न्यायची. आता इथून सुई काढून घ्यायची प्रयत्न करा की तिथूनच न नेता सुई थोडासा एक मणी पुढे पुढे न्यायची आणि मग तिथून काढायची, म्हणजे तो भाग ढिला पडत नाही. आता मला ही नीडल ह्या 4 पिंक मण्यातून काढून पुढे न्यायची आहे. चारही पिंक मण्यातून सुई काढून घ्यायची आणि ह्या ब्राऊन मण्यापर्यंत, जांभळ्या मण्यापर्यंत घेऊन यायची. इथपर्यंत आपण सुई आणलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता इथून आपल्याला सुरुवात करायची आहे. तर इथे काय करायचं, आपल्याला 5 पिंक मणी ओवून घ्यायचे आहेत. 2, 3, 4 आणि 1, 5. 5 पिंक मणी ओवले. आता काय करायचं, त्याच्यातलं एक मणी सोडून द्यायचा आणि त्याच्या पुढच्या एका मण्यातून सुई काढून घ्यायची. पुढच्या एका मण्यातून सुई काढल्यानंतर आता खाली जेवढे मणी उरले धाग्याच्या खालचे, तर तेवढे मणी ओवून घ्यायचे. आता 3 मणी उरलेले आहेत म्हणून 3 मणी घालायचेत सुईत आणि ही नीडल आपल्याला ह्या पर्पल मण्यातून काढून घ्यायची. सेम प्रोसेस रिपीट करायची. परत एकदा दाखवते. 5 पिंक मणी, 4 आणि 1, 5. परत एका मण्यातून सुई काढायची, एक मणी सोडून द्यायचा आणि पुढच्या मण्यातून सुई काढून घ्यायची. धाग्याच्या खाली जेवढे मणी उरलेत, गणित लक्षात ठेवा मी जे सांगते ते, 3 मणी धाग्याच्या खाली उरले आहेत ह्या जांभळ्यापासून 3, म्हणून 3 मणी ओवायचे आहेत आणि परत ह्या पर्पल धाग्यातून, पर्पल मण्यातून सुई काढून घ्यायची. खूप सुंदर डिझाईन तयार होते. आता हे पूर्ण इथपर्यंत रिपीट करते आणि मग तुम्हाला पुढचा राऊंड दाखवते. तर मंडळी इथपर्यंत आपण आलेलो आहे. आता हा शेवटचा राऊंड आहे आपला. आता हा धागा या पर्पल मण्यातून घालून घ्यायचा आहे आणि ह्या 2 मण्यातून मी सुई काढून घेतलेली आहे. हाही राऊंड आपला कंप्लीट झाला. बघा एवढी रांगोळीसुद्धा खूप सुंदर दिसते गिफ्ट द्यायला. पण आपण आता ह्याची पुढची स्टेप करणार आहे. पुढची स्टेप करायला काय करायचं, आता आपल्याला ह्या 3 मण्यातून सुई काढून घ्यायची आणि 3 मण्यातून सुई काढून ह्या पुढच्या मण्यात सुई टाकायची. हे जे 2 मणी आहेत ह्या 2 मणी सोडून त्याच्या खाली जे 2 मणी आले आहेत त्याच्यातून सुई टाकून घ्यायची.
बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी 6 मणी पिंक ओवून घ्यायचे आहेत. 3, 4 आणि 2, 6 असे 6 मणी मी ओवून घेतलेत. 6 मणी ओवून काय करायचं, याच्यातला एक मणी सोडून द्यायचा आणि त्याच्या पुढच्या मण्यातून सुई काढून घ्यायची, म्हणजे खाली 4 मणी सुटतात आपले. अशा पद्धतीने 6 मणी ओवले, एक मणी सोडून त्याच्या खालच्या मण्यातून सुई काढून घेतली. आता ह्याच्या धाग्याच्या खाली जेवढे मणी आहेत तेवढे मणी घालून घ्यायचे. म्हणजे आता इथे 4 मणी आहेत, मागच्या राऊंडमध्ये 3 मणी होते, आता इथे 4 आहेत. तर 4 मणी आपण घालून घेऊ. आणि आता सुई कुठून काढायची, तर सुई ह्या खालच्या मण्यातून सुई काढायची आणि त्यानंतर ह्या मण्यातून सुई काढायची. अशा पद्धतीने सुई काढून घ्यायची. परत सेम गोष्ट रिपीट करायची आहे. 6 मणी ओवायचे, 1, 2, 3, 4, 5 आणि हा 6. 6 मणी ओवून काय करायचं, त्या एक मणी सोडून त्याच्या पुढच्या मण्यातून सुई परत काढून घ्यायची आणि परत धाग्याच्या खाली जेवढे मणी आहेत तेवढे मणी घालून घ्यायचे. 1, 2, 3 आणि 4. आता ह्या 5 मण्यापैकी 2 मणी सोडून तिसऱ्या मण्यातून सुई काढायची आणि तिसऱ्या मण्यातून सुई काढून त्याच्या बाजूच्या मण्यातून परत सुई काढून घ्यायची. तर ह्या पद्धतीने आपण हा राऊंड कंप्लीट करूया. अशा पद्धतीने हा पूर्ण राऊंड आपल्याला कंप्लीट करायचा. हा राऊंड मी कंप्लीट करते आणि मग दाखवते. बघा, मी ही रांगोळी कंप्लीट करून घेतली आहे. एवढी रांगोळीसुद्धा सुंदर दिसते, पण मला थोडी डेकोरेशन करायची सवय असल्यामुळे आता आपण ह्या सर्कलकडे वळूया आणि ह्या सर्कलमध्ये थोडंसं डेकोरेशन करू. त्यासाठी मी धागा या गोल्डन मण्यापर्यंत घेऊन जाते, मग तुम्हाला पुढची डिझाईन सांगते.
तर त्या मण्यापर्यंत आपल्याला धागा घेऊन जायचा आहे, तो घेऊन जाते. हा धागा मी इथपर्यंत घेऊन आली आहे, या गोल्डन मण्यातून काढून घेतला. आता आपण काय करू, या ठिकाणी प्रत्येक दोन मण्याच्या मध्ये, प्रत्येक गोल्डन मण्याच्या मध्ये एक गोल्डन मणी घालून घ्यायचं आहे. ॲक्च्युअल ह्याची गरज नाही, म्हणजे तुम्ही साधी डिझाईनसुद्धा ठेवू शकता. मला हे थोडं डेकोरेशन करावंसं वाटलं म्हणून मी हे केलं आणि आता तुमच्यासोबतसुद्धा शेअर करते आहे, पण तुम्ही नाही केलं तरी काही प्रॉब्लेम नाही. आता हा एक गोल्डन मणी घातला, परत इथेही हा गोल्डन मणी एक घालून घ्यायचा आहे. प्रत्येक दोन मण्याच्या मध्ये घालायचं आहे फक्त. तर हे आणखी दोन मणी ओवून घेते, इथपर्यंत आली की मग तुम्हाला दाखवते. आता हा चौकडा तयार झाला आहे. आता काय करायचं, ह्या चारही मण्यातून पहिल्यांदा एकदा सुई फिरवून घ्यायची, म्हणजे हा वर उचलला जातो थोडा. अशा पद्धतीने चारही मण्यातून सुई मी फिरवून घेतली, चारही गोल्डन मण्यातून. आता याच्यामध्ये ह्या प्रत्येक दोन मण्याच्यामध्ये, म्हणजे हे चार मणी आहेत, ह्या चार मण्याच्यामध्ये एक आता हा पर्पल मणी मी घालून घेणार आहे. परत एकदा सांगते, हे ऑप्शन आहे, गरज नाही याची, प्लेन तुम्ही रांगोळी ठेवू शकता. तुम्हाला ठेवावीशी वाटली तर प्लेन ठेवा किंवा या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता इथे प्रत्येक दोन गोल्डन मण्याच्यामध्ये मी एक पर्पल मणी घालून घेणार आहे आणि मग ही डिझाईन आपली कंप्लीट होईल. खूप सोपी आहे करायला, तुम्ही वाणातसुद्धा देऊ शकता किंवा घरी डेली रांगोळीसाठी सुद्धा खूप छान दिसते. वेगवेगळ्या शेडमध्ये सुद्धा ही रांगोळी करता येते. माझी ही आयडिया तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. चॅनलला नवीन असतील तर सबस्क्राईब करा, त्यानंतर लाईक करा, आवडलं तर नक्की लाईक करा आणि कॉमेंटमध्ये लिहा की तुम्हाला ह्या रांगोळीमधलं नेमकं काय आवडलं. आता याच्यामध्ये ह्या पद्धतीने मी कंप्लीट केलं आहे. आता वर एक परत पर्पल मणी मी वरती पण घालून घेते. ह्याच्या वर टोकावरती हा पर्पल मणी घालून घ्यायचा आहे आणि ही निडल या अपोजिट साईडच्या गोल्डन मण्यातून काढून घ्यायची.
चला, आपली डिझाईन कंप्लीट झाली आहे. मी हा धागा पूर्ण करते, पॅक करते आणि मग तुम्हाला दाखवते. बघा, ही रांगोळी आपली पूर्ण झाली आहे. ही माझी पूर्वीची रांगोळी आहे, मी येलो रंगामध्ये केली होती. आणि अशीच एक रांगोळी थोडी शेडमध्ये मी शेडमध्ये सुद्धा करून घेतली आहे. सेम रांगोळी आहे, मधला भाग थोडासा वेगळा केलेला आहे. तर तुम्हाला आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. म्हणजे तुमच्यासमोर आणखी अशाच नवनवीन डिझाईन घेऊन यायला मला थोडंसं प्रोत्साहन मिळेल. भेटूया अशाच नवीन कलाकृतीसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.